आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या म्हणजे हर्षद व्लॉग्समध्ये. आणि आज हर्षद माझ्यासोबत आलेला आहे आपल्या बोरिवली वेस्ट भागात, म्हणजे जिथे समीक्षा आर्ट्स आहे आणि त्या समीक्षा आर्ट्सचे जे मूर्तिकार आहेत म्हणजे आपला सर्वांचा लाडका गौरवदादा. तर आज गौरवदादाकडून आम्हाला ही संधी मिळाली आहे की कार्टर रोडच्या राजाची आज आखणी होणार आहे आणि उद्या ह्या बाप्पाचं खूप भव्य आणि दिव्य पद्धतीत आगमन सोहळा होणार आहे, बरोबर?
हां.
तर आज हर्षद आणि मी आम्ही दोघेही इथे आलेलो आहे बाप्पाच्या आखणीसाठी. आणि आखणी बाप्पा कसं स्वरूप घेणार आहे किंवा आज बाप्पाचं जे काही रूप आहे ते तेज कसं घेणार आहे, कसं काय होणार आहे, ते तुम्ही सर्व या ब्लॉगमध्ये पूर्ण एंडपर्यंत नक्की बघा. आणि त्याचबरोबर माझ्या भाईच्या चॅनलला नक्की आला असाल तर ह्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा खूप सारं बघा. तर न तुमचा वेळ घालवता आता आपण पटापट आखणीकडे वळूया. बाप्पाची मूर्ती तुम्ही बघू शकता माझ्या मागे, तिथे बाप्पाची मूर्ती आहे. आणि आता थोड्या काहीच वेळामध्ये बाप्पाची आखणी सुरुवात होणार आहे. तर लवकरात लवकर आपण आखणीसाठी वळूया, तोपर्यंत स्टे ट्यून.